असतो सुगंधी, गुलाब असतं काटेरी, सचिनरावांनी केलं माझं जीवन आनंदी आनंदी आनंदी.
ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र, ही सौभाग्याची खूण, विनोदरावांचं नाव घेते, करण यांची सून.
दुर्गादेवी शिर्डीचे साई, निलेश रावांचे नाव घेते, विहानची आई.
पडल्या उघड्या पायाच्या विरोधा मारतात फेर, नितेशरावांचे नाव घेते, कुडुसकरांची लेक.
लावते मी दिवे, गणेश उत्सवला लावते मी.
ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले अशा या आमच्या संदीप दादा करण यांच्या धर्मपत्नी स्नेहलताई ताई वहिनी, धन्यवाद खूप खूप.
गणेश उत्सवला लावते मी दिवे, संदीप रावच मला जन्मोजन्मी हवे.
रुसलेल्या राधेला कृष्णा म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्णा म्हणतो हास, प्रवीणरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चंदनाच्या पाटावर चांदीचा गणपती, प्रदीप माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
प्रपंचात राहून करायचं आहे मला परमार्थ, प्रपंचात राहून करायचा आहे मला परमार्थ, स्वप्नील रावांचं नाव घेते, श्री स्वामी समर्थ.
बंगलोरला गेले.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, प्रमोदरावांचे नाव घेते, गणराया पुढे.
श्री गणेश आहे शिव पार्वतीचे पुत्र, अक्षरावांच्या नावाचे घातले मंगळसूत्र.
चाळकोबाची आमच्यावर आहे कृपादृष्टी खास, चाळकोबाची आमच्यावर आहे कृपादृष्टी खास, प्रार्थना मी करते मी आज, अशीच मिळू दे मला माझ्या आईबाबांची साथ.
धन्यवाद साक्षी.
दुर्गादेवी करते, दुर्गादेवी करते माया, अशीच राहू दे आईबाबांची छाया.
अरे वा, धन्यवाद.